नमस्ते, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आहे. आज आम्ही घेऊन आलो आहे संकष्टी चतुर्थी खास गणपतीसाठी कोणती रांगोळी बनवाल ह्यावरचा व्हिडिओ. आपल्या दारापुढे, उंबरठ्यावर, देवासमोर आणि बऱ्याच ठिकाणी आपल्याला रांगोळीची गरज असते हो. चला तर मग सुरू करूया ही सुंदरशी रांगोळी कशी बनवू शकतो हे. ही डिझाईन मी प्रिंटेस्टवरून घेतली आहे. ए फोरवर याची मी कलर प्रिंटआउट न घेता ब्लॅक अँड व्हाईट प्रिंटआउट घेतली आहे आणि त्याच्यावर A four O H P sheet hundred M एमची घेतली आहे. हंड्रेड एम एमची न घेता एकशे पंच्याहत्तर एम एमची घेतली आहे, कारण कधी कधी मी हंड्रेड एम एम घेते, कधी कधी एकशे पंच्याहत्तर, पण इथे मी एकशे पंच्याहत्तर घेतली आहे. बऱ्याच जणांचं क कन्फ्युजन आहे एकशे पंच्याहत्तर की शंभर एम एम. मला काय वाटतं ना, आपल्याला ना ज्या सोयीनुसार जी गोष्ट बनवता येईल असे मटेरियल आणि जी अवेलेबिलिटी आहे त्या मटेरियलनुसार तुम्ही तुमच्या गोष्टींची सुरुवात करू शकता. कारण कोणतीही कला शिकण्यासाठी प्रत्येक गोष्ट अगदी काटेकोरपणेच असलं पाहिजे अशी काही गरज नाही आहे. तुम्ही पहिल्यांदा सुरू करा, तुमच्या अनुभवावरून तुम्हाला एक्झॅक्ट कोणतं मटेरियल हवं आहे ज्याच्यावर तुम्ही काम करणं तुमच्यासाठी आसान आहे किंवा इझी आहे हे तुम्हालाच कळून जाईल. इथे मी एकशे पंच्याहत्तर मायक्रॉनची ओ एच पी शीट घेतली आहे, ए फोर घेतली आहे. मला काय वाटत होतं की ए थ्रीवर ही प्रिंटआउट जर मी घेतली असती तर खूपच छान वाटलं असतं, पण नंतर ठीक आहे, आपण ए फोरवरून सुरुवात केली पाहिजे की जेणेकरून आपल्याला अजून कॉन्फिडन्स येईल. आता बघा ना, इथे जेव्हा मी सर्कल ड्रॉ केला ना तेव्हा तो व्यवस्थित सर्कल नाही आला. तर मी काय केलं ना, माझ्या घरामध्ये असलेले सर्व भांडी काढून बघितली आणि बघितली की ह्या साईजचे एक्झॅक्ट सर्कल आहेत ते. मग मी त्याच्यावर ठेवले आणि त्याच्यावरती परमनंट मार्करने मार्क करून घेतलं. काय ना, कधी कधी असे काही शक्कल किंवा हॅक्स वापरावेच लागतात, मगच आपण आपल्या काही स्किलना अजून चांगल्या पद्धतीने वापर करू शकू. आता तुम्ही बोलाल मधला सर्कल तर राहिला, थांबा थांबा, मधल्या सर्कलसाठी पण मला एक योग्य असं भांडं मिळालं आणि त्यानुसार मी मधल्या सर्कललाही व्यवस्थितरित्या मार्क करून घेतलं. आता काय आहे ना, बऱ्याच माझ्या मैत्रिणींची ड्रॉइंग्स एवढे स्किलफुल नाही आहेत, तर तुम्ही असे छोटे मोठे हॅक्स वापरून ना तुमची ही डॅ डिझाईन जी आहे ती व्यवस्थितरित्या ओ एच पी शीटवर ट्रेस करून घेऊ शकता. आता ह्या रांगोळीमध्ये ना मी फॅब्रिक ग्लू वापरून बघितलं आहे. ग्लूसाठी पणचा पण जेवढा प्रश्न मला येतात ना की कोणता ग्लू वापरायला हवा, फॅब्रिक ग्लू वापरायला हवा की फेविकॉल वापरायला हवा, खूप माझी रांगोळी क्रॅक होती आहे, फॅब्रिक ग्लू असाच वापरला हवा का? मला प्रत्येक वेळेला तुम्हाला मैत्रिणींनो हे सांगायचं आहे, अनुभव आणि आपण कोणत्या मटेरियलबरोबर काम करणं आपल्याला सोपं जातं आहे हे महत्त्वाचं आहे. आता मला दोन्हीही मटेरियल तर माझे प्रॅक्टिस झालेले आहे आणि त्याच दोन्हीमध्ये मी पारंग म्हणजे कौशल्यपूर्ण काम करू शकते. आता इथे माझा मुलगाही मला मदत करतो नेहमी रांगोळी बनवताना, तर तोही ते टाकायला मदत करतो. आता इथे मी फिलरचा वापर का नाही करत आहे, कारण मी बघितलं ना फिलरचा वापर केला ना की खूप सगळीकडेच ती रांगोळी पसरली जाते. जेव्हा छोट्या छोट्या भागामध्ये तुम्हाला काम करायचं असतं ना तेव्हा मला असं वाटतं तुम्ही आपल्या जसं आपण रांगोळी टाकताना रांगोळी पकडतो अगदी चिमूटभर तेवढीच पकडत जा. इथे बघा ना, मला जेव्हा पूर्ण फक्त एका लाईनीमध्ये टाकायची होती आणि मी पूर्ण फिलरचा वापर करून पूर्ण रांगोळी माझी त्याच्यामध्ये यूज झाली आणि ती खरोखर खूप जास्त रांगोळी वापरली गेली. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही फिलरचा वापर नका करू. जिथे तुम्हाला छोट्या स्पेसमध्ये रांगोळी भरायची असेल ना तेव्हा आपली चिमूटच काफी आहे. म्हणजे जशी रांगोळी आपण भरतो तशीच भरा. आता इथे कसं छोट्या छोट्या स्पेसमध्ये काम करायचं आहे ना, मग आपण अगदी चिमूटभर चिमूटभर घेऊन अगदी आपल्या रांगोळीच्या पद्धतीनेच गेलं ह करायला हवं असं मला वाटतं. तर मग तेच जास्त सोयीस्कर असेल. आता हळूहळू मी इथे स्टेप बाय स्टेप माझा ग्लू अप्लाय करते आहे. आता ग्लू किती घ्यावा, रांगोळी का क्रॅक होते आहे? अरे बोलता बोलता काय झालं ना, जेव्हा मी फिलरचा वापर केला तेव्हा तिथे ऑरेंजवर पण माझा रेड रांग ग्लू गेला आणि बहुतेक रेड रांगोळी त्यावर स्टिक झाली आहे. त्यामुळे बी केअरफुल, खूप काळजी घ्या ग्लू लावताना. जेव्हा तुम्ही ग्लू लावाल तेव्हा ऑरेंज आपण जिथे काम केलं आहे तिथे त्याचा ग्लू लागला गेला नाही पाहिजे. एकाच वेळेला सगळा रेड किंवा बॅकग्राऊंड करायला जाऊ नका, कारण ग्लू जिथे जिथे लागला जातो ना तो लगेच सुकून जातो, ओ एच पी शीटवर लगेच सुकून जातो. मग एकदम हळूहळू थोड्या थोड्या स्पेसमध्ये ग्लू लावा, थोड्या थोड्या स्पेसमध्ये रांगोळी टाका. घाबरून जाऊ नका की आता काय करायचं, ऑरेंजवर रेड गेला, काही होत नसतं. जेव्हा आपण दुसरा लेअर रांगोळीचा टाकू ना तेव्हा जिथे रेड लागला आहे तिथे परत ऑरेंज मारून घेऊ. फारच सोपं आहे. कारण मला असं वाटतं ना, ज्याला बनवता येतं त्याला बिघडल्यानंतर पण बनवता यायलाच हवं. म्हणजे ज्याच्याकडे स्किल आहे ना, तर आता एखादी गोष्ट आपल्याला बनवता येते व्यवस्थित, तर त्यामधूनही मार्ग काढायला आपण नक्की शिकू. आणि हेच आपल्याला करायचं आहे. शिकता शिकता आपल्याला बनवत राहायचं आहे आणि बनवता बनवता आपल्याला योग्य पद्धतीने शिकायचं आहे. जेवढं जास्तीत जास्त रांगोळी तुम्ही रेडी रांगोळी बनवाल तेवढी जास्तीत जास्त तुमची प्रॅक्टिस होणार आहे. नुसते व्हिडिओ बघत नका राहू, तर कामाला लागा. छोट्या छोट्या पॅचमध्ये एका एका फुलांमध्ये रांगोळीची प्रॅक्टिस करत राहा, तर नक्कीच तुम्ही या कौशल्यामध्ये तुम्हाला यश येईल. आणि मला असं वाटतंय अनुभवापेक्षा ना काहीच मोठं नाही आहे. स्वतःचे अनुभव जेव्हा तुम्हाला घ्याल हे बनवताना, तुम्ही नक्कीच ह्यामध्ये मास्टर होणार आहात. सर मग इथे मी मी पहिला लेअर माझा कंप्लीट करून घेतला आहे काहीशा अशा प्रकारे. बघा, फक्त सुरुवातीला माझ्याकडून एक चूक झाली, पण नंतर मी ती चूक अवॉइड करण्यासाठी जास्तीत जास्त मेहनत घेतली आणि व्यवस्थितरित्या बॅकग्राऊंड कंप्लीट केलेला आहे. आता इथे ना मला एक छोटीशी गोष्ट सांगावीशी वाटते की जेव्हा ना आपण रांगोळी करतो किंवा फॅब्रिक ग्लू काहीसा अगदी अनइक्वल लागला गेला ना, तर तुम्हाला इथे मध्ये मध्ये काही गॅप दिसतात, ते गॅप तुम्हाला दिसतील बघा, असे गॅप इक्वल नाही लागला आहे, म्हणजे जी पद्धतीने कन्सिस्टन्सी लागली. आता इथे मागच्या साईडला बघा किती मस्त असा इफेक्ट आलेला आहे. आणि रांगोळी जर तुम्ही बघितलं असेल तर हलक्या हलक्या ठिकाणी ती कमी लागली, हलक्या ठिकाणी ती जास्त लागली आहे. तर तुम्ही ते कशामुळे होतं, कारण ग्लू जास्तीत जास्त प्रमाणात जिथे लागले तिथे ग्लू व्यवस्थित रांगोळी आपली फिक्स होते. आता मी इथे हळूहळू दुसरा लेअरही कंप्लीट करत चालली आहे. पहिला लेअर आणि दुसऱ्या लेअरच्या मध्ये पंधरा मिनिटाचा मी अंतर दिलं, थोडं पंधरा मिनिटं मी ब्रेक घेतला आणि नंतर दुसरा लेअर मी मारायला घेतला आहे. आता इथे बघा, मी अगदी सर्व ह्याला ग्लू नाही मारून ठेवत आहे, छोट्या छोट्या भागाला ग्लू लावते आणि छोट्या छोट्या भागावर रांगोळी टाकत चालली आहे. पेपर ठेवते, थोडंसं हलक्या हाताने त्याला टॅप करून उरलेली रांगोळी झटकून काढायची आहे. आता आपला वर्क प्लेसही तसं थोडंसं क्लीन करत चला मधून मधून, जेणेकरून काय होईल ना, जिथे तुम्ही काम कराल तिथे ते जागा व्यवस्थित राहील आणि रांगोळी रांगोळी तुमच्या ओ एच पी शीटवर दिसणार नाही. जिथे तुम्हाला रांगोळी टाकायची आहे तिथेच ती पडली जाईल. आता इथे ना मी माझ्या रांगोळीचे दोन्हीही लेअर मारून झालेले आहेत. आता काय करायचं, आता बॉर्डर कशाने करायची किंवा बॉर्डर केली पाहिजेच का? आता बघा ना, अशी रांगोळी चांगली दिसतीये का, तर मग बॉर्डर तर करायलाच हवी. आता कोणती बॉर्डर करायची? आपल्या नॉर्मली आपण जेव्हा रांगोळी काढतो तेव्हा कोणती रांगोळी करतो किंवा कोणती बॉर्डर करतो, व्हाईट की नाही? म्हणूनच मी इथे व्हाईट ॲक्रेलिक कलर घेतला आहे बॉर्डरसाठी. तर तुम्हीही बॉर्डरसाठी व्हाईट ॲक्रेलिक कलर घ्या हो, सुंदर दिसतं, अगदी रांगोळीसारखी रांगोळी दिसते. आणि ही जेव्हा बनवून रेडी होईल ना मैत्रिणींनो, तेव्हा ती अप्रतिम दिसणार आहे. आता कलर कोणते घ्यायचे, नेहमी हेच कलर घ्यायचे का, तुम्ही जसे मारता तसेच कलर घ्यायचे का? नाही हो, तुम्हाला कोणते आवडतात ते कलर वापरून पहा. काय ना, नवीन नवीन इनोव्हेशन तुम्ही जर तुमच्या स्किलमध्ये करत राहिलात, म्हणजे पहिली स्टेप काय ना, बेसिक शिकून घ्यायचं, मग त्यामध्ये आपले काही इनोव्हेटिव्ह आयडियाज त्यामध्ये ॲड करत राहायचे, काही कलर कॉम्बिनेशन, काही वेगवेगळे करण्याची स्टाईल जी तुम्हाला कम्फर्टेबल वाटते. आणि काही रेफरन्स हवा असेल तर आम्ही आहोतच, आमचे व्हिडिओ आहेतच. ह्यावर तुम्ही जर कुठे चुकत असाल तर परत परत हे व्हिडिओ पहा आणि त्यामधून काही जर स्टेप मिस केले असतील तर ते सुधारा, म्हणजे ऑटोमॅटिक तुम्हाला तुमची चूक कळून येईल. आणि तुम्हाला काही स्टेप्स जर त्याच्यातून रिकलेक्ट करता आले तर ते पहा. शिकण्यासाठी ना आणि वय नसायला हवं.
ready rangoli बनवण्यासाठी तर नाहीच नाही, तुम्ही हे कोणत्याही वयात बनवू शकता हो. आणि का बनवावं, कशासाठी बनवावं हे मी नेहमीच सांगितलं आहे. किंवा ही रांगोळी ठेवायची कशी, फोल्ड केली तर काय होईल. अरे तुम्हाला कोणते अनुभव येत आहेत ते पहा. जर तुम्हाला असं वाटत असेल की माझी रांगोळी मी फोल्ड करून व्यवस्थितरित्या नाही राहत आहे तर नका ना फोल्ड करू. आता इथे बघा, मी अजून एक हॅक इथे मध्ये ह्या व्हिडिओमध्ये शेअर केला आहे. कट करताना ना माझ्या मैत्रिणींना खूप सारा प्रॉब्लेम होतो आहे. म्हणजे मागच्या वेळेला ना मी एक तुळशीची रांगोळी बनवली होती. म्हणजे बऱ्याच वेळाने बऱ्याच लोकांनी मला डी एम केले होते इन्स्टावर, व्हॉट्सॲपवर की तुळशीचे पानं कट करताना फार प्रॉब्लेम येतो आहे किंवा काय करायचं. मग अशा वेळेला काय करायचं, अशा ब्लॅक पेनाने आउटलाईन ड्रॉ करून घ्यावं. आउटलाईन ड्रॉ करून झाल्यानंतर तुम्ही त्यावरच तुमचे कटिंग्स लाईन, आपल्या बघा टॅगला पण असे डॉटेड डॉटेड लाईन असतात आणि लिहिलेलं असतं कट here, तसंच तुम्ही स्वतःला करून घ्या. असे डॉटेड डॉटेड लाईन मार्क करून घ्या. तुम्ही तुमचे स्पेस एकदा मार्क करून घेतली की कट करायला एकदम सोपं जाईल की नाही. मग त्याच लाईनीवर बरोबर कट करून घ्या आणि तुमची डिझाईन रेडी झाली. ही डिझाईन कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमच्या चॅनल शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. भेटूया अशाच नवीन नवीन आणि भन्नाट आयडियासह येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ना मैत्रिणींनो, क्राफ्ट करत राहा, ड्रॉइंग करत राहा आणि नवीन नवीन रांगोळी बनवत राहा. धन्यवाद.